नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. लाईट गेली, लाईट. उजेड दिसतोय का तिकडे उजेड? तुमची पूनम ताई काय करते माहिती आहे का? याला काल मला बटाटे चिरती, बटाटे चिरती. आणि लाईट गेली म्हणजे कशामुळे गेली की बाबा आत्ताच म्हणजे जस्ट पाऊस आला होता, चांगलं मोठा थेंब येत होतं, चांगला मोठा पाऊस येत होता. आणि जोराचा पाऊस चालू झाला, एक 5-10 मिनिटं पाऊस झाला, फक्त फोफडा चोपला, याच्यावर काही जास्त नाही. मोठा म्हणायला पाऊस आलता, पण ज्यादा नाही पाऊस झाला नाही काय, फक्त फोफडा उलसा चोपलाय. दाजीचं काम करत होता, अचानक ही चमकली काय तिकडे बाबा पण उजेड तर तुम्हाला पडल्यावर झाला बघा. म्हणजे आता एवढाच एक तीन चमकत होत्या चांगल्या मोठमोठ्यानी, पण झालंच म्हणायचं आता खडं खांदून बाबा म्हणून दिवसभर. काल रात्री मी 3-3:30 वाजेपर्यंत खडं खांदत होतो. आज बी दिवसभर उन्हातानाचा विचार नाही केला. दुपार तुम्ही तर बघितलं, दुपारपर्यंत म्हणजे किती 12:30 1 वाजेपर्यंत मी तर हा 12:30 वाजेपर्यंत खडं खांदलं आपण. आणि मग तिथून पुढे जेवल्यानंतर जरा आराम केला, 2-3 वाजेपर्यंत आराम केला जरा. काय झोपच आवरणा भावनं बहिण काय ती बी यांनी हाका मारून मारून हाका मारून मारून मला जॅम केलं. जर यांनी नसती ना मला हाका मारली तर मी नक्कीच 5-6 वाजेपर्यंत काय उठलोच नसतो. आणि जे आपलं राहिलेलं काम आहे म्हणजे खड्ड्याचं ते झालं नसतं. बरं झालं म्हणजे आता उरकलं ना भावनं बहिण. आता काय फक्त एकच खड्डा राहिलाय, फक्त ती बी आपलं साळायचा राहिलाय थोडा थोडा. आणि ती काय मुरुम आहे, त्यो दगड आहे, खडक आहे, खडक. ती खडक फोडायचं म्हणजे सोपं नाही, टिकाव आणि काय आहे. हा परत ती काय म्हणतात पार, त्यांनी काय असं करून ती खड जवळपास आपण फुटभराच्या अंतरावर नेलेत खाली. त्याच्यावर काय जाईन म्हणून गॅरंटी कमीच आहे भावानं बहिण. हे काय आता इकडून आताच काय चंद्र उगावलाय इकडून, आभाळ बी आहे आणि चंद्र बी आहे इकडं कोपऱ्यात जरा थोडा उगावलेला नजर पडतोय. पण आता कसं आहे आभाळ एक झाल्यामुळं आता सांगता येत नाही भावानं बहिण पावसाचं बी अजून बी काय. ते तिकडे इथं असं बारीक बारीक चमकत्यात. पण आता लाईट येईना. मग बसलोय आता जरा हात फ्रेश फ्रेश झालो जरा आताच भावानं बहिण झालं फ्रेश जरा. म्हणलं कसं आहे जरा, म्हणलं चला संध्याकाळी भावा बहिणीला म्हणलं व्हिडिओ टाकल्याशिवाय काय मार्ग नाही. सकाळी तुम्हाला तर टाकला बी आताचा व्हिडिओ, पण आता ही काय भावानं बहिण म्हणजे आता जर लाईट जर आली तर राहिलेलं आपलं काम थोडंफार राहिलं काम ती होईल. आणि जर नाही लाईट आली तर मग बघू उद्या सकाळच्या पारी आपलं लवकर उठून. आता उद्या अँगल उभा करायचे, आता उद्या मिस्त्रीला बोलून घ्यावं लागेल. तर मी तुम्हाला चंद्र उगवलेला दाखवतो बाबा बहिणी, एकदम बारीक, काय बारीक राव गोल. म्हणजे पौर्णिमा ज्यावेळेस असती ना त्यावेळेस चंद्र असा उगवतो. तुम्हाला दाखवतो बाबा बहिणी जरा चंद्र उगवलेला.
दिसतोय का चंद्र? दिसला का चंद्र? थांबा दाखवतो जरा, कॅमेरा उंच घेतो जरा. बघा चंद्र उगावलाय का नाही? गोल चंद्र उगावलाय गोल. तिकडं जरा मस्त भारी दिसतंय का नाही भावानं बहिण गोल चंद्र. आणि आता कसं आहे सध्याच्याला म्हणजे आता या पावसाने आभाळ ही झाल्यामुळं अंधार पडलाय बा, अंधार गुडूप पडतोय, पडलेला आहे. ठीक आहे, इथं चमकत पलीकडे तिकडं
चूल पेटवते का आपण?
बाहेर करायचंय का?
पेटव चूल, मी कालवून टाकते आणि बाहेर भाकरी
मग उजेड आणावं लागताय तुला तिकडं.
नाही. आधी हिथं मला उजेड करा, कालवण करायचंय.
मम्मी गॅस आण ना बाहेर.
अरे गॅस बाहेर सोपं नाही, आणि बाहेर नी आतमध्ये तिथं काढून टाकते ना मग मी, मग बाहेर आपलं भाकरी करा तिथं. हं? आता नाही लाईट आली तर लाईटीची वाट बघत नाही बसावं लागणार ना, आता टाइम झालेला आहे. हा मग आपलं चाललंय जेवणाचं बियाताची तयारी भावानं बहिण. चला आतमध्ये जरा नेतो तुम्हाला तिकडं. बायको चाललंय बियाताची तयारी तिकडं. ठीक आहे,
पाणी नाही भरलं आहे का? हांड्यात पाणी पण नाही.
पाणी नाही जेरमध्ये असेल ना पाणी.
जार मध्ये तरी कुठं पाणी आहे?
मग आता लाईट बी गेली, आता काय करायचं?
पाण्याची पेटी बघ तिथं.
हा
डमरू.
थांबा 2 मिनिटं भावानं बहिण, कसं आहे जरा कॅमेरा उंच करतो म्हणजे कसं आहे तिला बी दिसन स्वयंपाकाला, आहे का नाही? बरं आता दिसतंय का भावानं बहिण? ही काय म्हणजे तुमच्या पूनमताईने कॅमेरा म्हणजे त्याला लाईटीची सुविधा ही सगळं आणलंय बघा. तसं त्याला नुसतं पॉवर बँक जोडलं ना की लगेच लाईट चकाचक घरात. जरी आपली लाईट जरी घरात जरी गेली ना तरी आपल्याला घरात सगळं दिसन, आहे का नाही? ह्या हिशोबाने. आणि त्याच्यात आपल्याला कसं आहे लाईट गेल्यानंतर आपल्याला व्हिडिओ बनवता येत नाही ना, म्हणून मग ही स्टँड आणलेलं आहे तसलं डायरेक्ट लाईटीचं गोल चक्र. तुम्हाला तर मागं ज्यावेळेस आणलं ही स्टँड त्यावेळेस तुम्हाला दाखवलं. हो का आवाज मग इथं बाडबाड मी म्हणलं काय झालं नेमकं, शिवाय काय मग अचानक काय कळत बी नाही, काय बोलते काय नाही. तर चाललंय बेताची तयारी भावानं बहिण मस्तपैकी अशी संध्याकाळचा बेत. तर बघू आता काय नेमकं, जर लाईट जर आली तर बेताचा हिरो येईल बरं का तुमच्या पूनमताईच्या आयडीवर. जर लाईट आली शिवर राहते का आता दोनदा झटका आणल्यात, पण वाऱ्या कावधानामुळे लाईट लगेच बंद करतात वरूनच. येईल लाईट, पण आता पाऊस <coughs> गेला पाऊस, आता नाही पाऊस.
आता सकाळी तर तुम्हाला टाकला व्हिडिओ, मटकीची उसळ, बाजरीच्या भाकरी. हे ना थोडा बेत झाला बाबा, काय सांगायची बाबा ना बहिण, बोलायचंच नाही बाबा, लय भारी बेत. आणि मग तीच काय सुस्तावला ना आधी मग की कसं आहे बाबा ना बहिण, बायको म्हणजे आहे ना जेवण लय भारी म्हणे ती, मसाला एकच नंबर असतो ना, त्याच्यामुळं मग मेन काय असतं, सुगरण, घरातले सुगरण भारी पाहिजे त्याला, सगळं घरातलं मसाला ही ती. अहो मी काय म्हणतोय, मटण जे आता नाही टाकीत ती, पण जे आपलं आहे तीच कालवणात वापरते ती, म्हणजे मसाला ही ती, पण ती वेगळी चव, एकदम भारी चव म्हणे. आणि मग त्याच्यामुळेच भावानं बहिणीनं काय केलंय माहिती का, जे आपण घरी मसाला बनवतोय ना, हीच आपल्या भावा बहिणीला आपण ऑर्डर करतोय बनवून. आता काय आहे, आता जेवढ्या आपल्या भावा बहिणीला आपण मसाला पाठवलेत तेवढ्यांना बी आपला मसाला आवडलाय, एक नंबर मसाला. <coughs> हा, आणि लांब लांब आपण मसाला पाठवले. आता भावा बहिणीचा प्रश्न हेच असतो की नेहमी, आता आपण व्हिडिओ मध्ये कायम सांगतोय भावा बहिणी की तुमचं आहे ना, तुमचं म्हणजे तुम्ही किती बी लांब असू द्या, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर असू द्या तुम्ही, नागपूर, गुजरात, पंजाब, केरळ, बुलढाणा, जळगाव, म्हणजे आता हे थोडक्यात बाहेरच आहे ना महाराष्ट्राच्या.
ओ पाणी आणावं जार मधलं जा.
काय
जार मधलं पाणी आणा, पाणी नाही तिथं.
जार मधलं 2च मिनिटं भावा, जार मधलं पाणी आणून देतो जरा.
हा.
अरे बाबा, ह्याच्यात पाणी कमी झालं जारमध्ये. हा? मग काय झालं, ह्याच्यात बी पाणी कमी आहे जारमध्ये तर. बाटली दाखवून नाही का भरलेलं पाणी फ्रीज मध्ये? हा देऊ का? बाहेर नेऊन ठेवतो ही जार. हो का भावानं बन चंद्र, चंद्र उगावलेला मागाशी दाखवला. हो का कसा हा अंधार गुडूप आहे, चौकड लाईट नाही, लाईट नसल्यामुळं.
चंद्र.
तसा का म्हणून दिसतोय मावळ्यावानी?
मावळा लाल मावळ्याने कुठं दिसतोय आता?
हा, लाल.
गडेभरा चांगला उजेड नजर पडून तुला. तर ही काय बायको बसली भाकरी करायला. आता ही जरा दिसतंय याचा उजेड जरा, पण कमीच दिसतंय जरा उजेड. आता काय भावान बहिण 5-10 मिनिटात कालवण होईन मस्त पैकी. गरम गरम जेवायला बसतो जरा भारी कडक. आणि चुलीवरच्या भाकरी तर एकच नंबर असतात भावान बहिण खायला, नाद नाही करायचा भाकरीचा. आणि दाजीला कशी सवय पहिल्यापासून ही असं चुलीवरचं बेत आहे ना भावानं बहिण, खायला एकच नंबर. नाद नाही करायचा गावाकड, खेड्यापाड्याला जेवणाचा नाद नाही करायचा इकडे गावाकड. अयो इकडं कसलं इथं चमकत जोरात.
हो, ईज लय मोठी चमकली.
हा
ईज लय मोठी चमकली.
काय आहे माहिती आहे का भावानं बहिण, ही पावसाचं सांगता येत नाही. त्याच्यामुळं आहे ना आपलं जेवण खावण करून आपलं निवांत बसायचं. आता काय दाजीचं टेन्शन गेलं, राहिलं उलचा खटा, त्याच्यामुळं दाजी काय आता टेन्शन घेत नाही. उद्या आपलं काय मिस्त्री फोन करावा लागणार, अजून नाही फोन केला मी झालं. आता ते वाट बघत असन उलट माझीच. काय म्हणते ना दाजीचं झालं का नाही खड्डं खांदून, पण झालं. मेहनत घेतली तेवढी भावानं बहिण दिवसभर, काल रात्री तर 3-3:30 वाजेपर्यंत, आज दिवसभर फार लाल भडंग हात झालं. काय आता आपला परपंच आहे, परपंचासाठी किती केलं तरी काय कमीच आहे भावानं बहिण. त्याच्यामुळं काय दाजीला इवळत नाही बसणार, कारण दाजी आहे ना तो का आवाज येतोय.
इकडं पाऊस पडतोय कुठंतरी वरत.
तिकडे गरजत आहे तिकडे. त्याच्यामुळं दाजी आहे काय भावानं बहिण लय म्हणजे काय म्हणणार नाही की मला लय त्रास झाला आणि लय अमकं झालं आणि फलानं झालंय. किती जरी त्रास झाला काय जरी झाला तरी आपल्या परपंचासाठी झालाय, बाकीचं काहीच नाही. पण मी आहे ना कालच्या धरून गोळ्या खातोय, म्हणजे अंगदुखीच्या गोळ्या बरं का. आणि मी आज पिलूची तब्येत बिघडली होती ना जरा, मग तिला डॉक्टर बोलला होता सलाईन भरले, एक बारकं सलाईन एक मोठं सलाईन, आणि मग त्याच्याकडूनच गोळ्या घेतल्या अंगदुखीच्या गोळ्या. आता कसं आहे भावानं बहिण, जेवण फेवण करायचं मस्तपैकी, आपली गोळी खायची, म्हणजे अंग दुखणार नाही. कोणाला म्हणाय नको लय माझं अंग दुखतंय अमकं होतंय आणि फलानं होतंय, त्याच्यापेक्षा आपली गोळी खाल्ली डोक्याला चिन्ह नाही, रात्रभर आपल्याला निवांत झोपीन. आज काय जागरण करायची गरज नाही भावानं बहीण आपल्याला. का तर कसं आहे आपलं आज काम झालेलं आहे जवळपास झाल्यासारखंच आहे. तरी बी मी म्हणलं होतं येईल लाईट लवकर, आपल्याला उजेडात आपल्याला थोडंफार आपलं जाईन तासभर, तास दोन तास काम जाईल. पण आता तीच सकाळच्या पारी आपल्याला आत भाव लागणार आहे. म्हणजे काय आहे, जाऊन दे आता लय टेन्शन नाही घ्यायचं. आम्ही म्हणतो आता आज नाही उद्या सकाळ होईल काम.
तर भावानं बहिणं, आता तुम्हाला तर सकाळी मी म्हणलंय काय आहे, आता मसाल्याचं 2-4 दिवस झालं मसाल्याकडे आपल्याला काय दुर्लक्ष झालंय जरा थोडं, म्हणजे ह्या कामामुळं मिरची कांडप आपल्याला बसवायचंय, गाड्यांना आपल्याला पावसा पाण्याची सोय होईल गाड्या लावायला, हो आहे का नाही.
ए, पाण्यात काय करत बसली?
आणि आपण बी मस्त बघी असं पावसा पाण्याचं आता मोठा तर बंगला आहे जा केलाय भावानं बहिण, पोरचेला बसलं तरी सगळं काय ओके मध्ये दिसतंय. आणि इकडे बी जागा आपल्याला शेडमध्ये चांगली मस्तपैकी जागा होईल आपलं, काय म्हणायचं धंद्या पाण्याचं आपल्याला रांकेल लागेल ना आपलं, हा त्याच्यामुळे चालली गडबड ही मिरची कांडप टाकायचं लवकरात लवकर आपलं शेड टाकून. तर बघू आता कसं आहे भावानं बहिणं. तर कसं आहे भावानं बहिणं, ज्यांना बी मसाला ऑर्डर करायचा आहे त्यांना आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण तर नंबर सांगत असतो, तसं काय सांगायचे मी म्हणतो तरी बी सांगत असतो आपण नंबर, कारण काय होतं आपण तर म्हणलंय आता जी भाऊ बहीण म्हणजे जी नवीन नवीन असते त्यांना माहीत नसतात नंबर, त्याच्यासाठी आपण आहे ना डायरेक्ट थंबनेलवरच म्हणजे डायरेक्ट आपण नंबर लिहित असतोय, टाकत असतोय.
असं काहीतरी करते.
त्याच्यामुळे भावा बहिणींना म्हणजे आता त्यात काय होतं, अहो कामात असतंय का आता दिवसभर तुम्ही बघितलं कालच्या धरून दाजीला टायमिंग सकट नाही, ही मस्त आता मस्त वाटतंय भाऊ. आता मी तरी बी व्हिडिओमध्ये सांगत असतो तुम्हाला नंबर, परत एकदा नंबर सांगतो 9822208582 आणि दुसरा नंबर 7666602746. तुम्ही कोणत्या बी फोनवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑर्डर मसाला ऑर्डर करू शकता. आता आजच एका ताईंचा फोन आलता की तुम्ही काय काय ऑर्डर करताय नेमकं आम्हाला सांगा. आता काय होतं नेमकं भावानं बहिणींनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतोय. आता आपण जी आयटम बनवतोय म्हणजे आपलं मसाला, परत सांडगे, परत चटण्या, जवस चटणी, शेंगदाणा चटणी, कारळ चटणी, परत आपण हे इसूर बी कोणाला लागला तर बनवून देतो आपण. आता ह्याच्यावर जर आता भाऊ बहीण आपल्याला मागत आहेत भरपूर काय दाना पावडर झालं, थोडक्यात झालं वेपर्स, अहो हीच वर का ना, मग त्याला कवा टाईम आहे मी भावानं बहीण बनवायला. हा आता होतं काय भावानं बहीण, आता सध्याच्याला आता आपला नवीन बिझनेस आहे, मग आता आपल्याला एवढे सगळेच आयटम आपल्याला अवेलेबल आपण करू शकत नाही ना. माणसं आतबायला फक्त दोन येतं. मग आता जसा जसा आपला जर बिझनेस वाढत जाईल त्यावेळेस आपण काहीतरी प्रयत्न करू. आपण जे जे भावा बहिणाची जे ऑर्डर असते आणि ज्यांना जी पाहिजे ती आपण मग देण्याचा प्रयत्न करू आपण, असं काही नाही. पण सध्याच्याला कसं आहे जरा समजून घ्या, कारण कसं आहे एवढं सगळं आयटम उपलब्ध करायचं, अवेलेबल करायचं एवढं सोपं नाही भावानं बहिणींनो. हां तर चला, चाललाय बायकोचा स्वयंपाक.
तर आता बेताचा व्हिडिओ आला तर येईल तुम्हाला बघायला. चला मग बाय बाय सगळ्यांना, नक्कीच बाय बाय. आणि नक्कीच ऑर्डर करा. नंबर आपण सांगितलेला इथं. मसाला कोणाला जी पाहिजे, सांडगे पाहिजे, चटण्या पाहिजे, मिरची पावडर बी आहे आपल्याकडं. तसं काही नाही, जी आयटम तुम्हाला लागते आणि ती फटसिरी मोबाईल घ्यायचा आणि व्हॉट्सअपला आपल्याला फोन लावायची सगळी गरज नाही भावानं बहिणींनो. डायरेक्ट व्हॉट्सअपला तुम्ही पत्ता, तुमचा ॲड्रेस, तुमचा मोबाईल नंबर, डायरेक्ट तुम्ही ॲड्रेस तिथं लिहा फक्त की मला आम्हाला दाजी आम्हाला ही पाहिजे, सांडगे पाहिजे, मसाला पाहिजे, काय पाहिजे ही विचारू शकता.
उद्या
चटण्या कशा आहेत, मसाला कसे आहेत, सांडगे कसे आहेत, याचं रेट बी तुम्ही विचारू शकता. डायरेक्ट आपण चिठ्ठी लिहिलेली ती तुम्हाला चिठ्ठी डायरेक्ट आपण टाकू शकतो. तर चला मग बाय बाय, भेटू नक्कीच उद्या व्हिडिओमध्ये.
उद्याच्या व्हिडिओमध्ये पप्पा.
हा, शिवान्या म्हणते उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू.